नर्मदे हर.
नर्मदे हर.
<clears throat> नमस्कार मित्रांनो, आज तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार.
या लोणचं पोळीचा.
नर्मदा परिक्रमेचा आमचा आज अठ्ठावीसावा दिवस. रात्री विमलेश्वर या ठिकाणी मुक्कामी असून आम्ही आपले अंकलेश्वर सॉरी अंकलेश्वर या ठिकाणी मुक्कामी होतो. सकाळी निघून आता आम्ही साजद या गावाजवळ दहा वाजता पोहोचलो आहे. आणि या ठिकाणी हे बाबा आहे, यांनी सगळ्या परिक्रमावासियांसाठी छान गरमागरम पोळी आणि लोणचं, बालभोग बालभोग सगळ्यांसाठी या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिला आणि खूप गरजेचं होतं. आठ दहा किलोमीटर अंतर चालत आल्यापासून काही खायला नव्हतं. सकाळी सकाळी चालल्याने ऊर्जा कमी होते आणि या ठिकाणी एक योग्य अशा ठिकाणी हा बालभोग आहे, खूप छान आहे. बाबाजी नाम बोलो आपका.
शांतीलाल.
बाबाचं नाव शांतीलाल आहे की
शंकर भाई का चलता है?
शंकर भाईचा चलता है, शंकर भाई का चल रहा है. हा, हे समोर इकडे गाव बघू शकता, सगळे या ठिकाणी परिक्रमावाले आहे. छान असं वातावरण या ठिकाणी आहे, आपण बघू शकता. हे सगळे परिक्रमावासी गरमागरम. मी पण बालभोग घेतोय, छान पोळी आणि गरम गा पोळी आणि लोणचं. या ठिकाणी एकदम असं रोड क्रॉस वरती चौफुली आणि या ठिकाणी हा सुंदर असा खूप गरजेचा नाश बालभोग या ठिकाणी मिळाला आहे. आपण बघू शकता पाठीमागे या ठिकाणी कमळाचं सुंदरसं असं एका डबक्यात कमळाची खूप सुंदर फुलं या ठिकाणी आलेले आहे. खूप सुंदर आहे. नर्मदा परिक्रमेचा हा जो बालभोग आहे खूप गरजेचा होता आणि तो योग्य वेळी मिळाला. हे सगळे सगळ्यांची सेवा करतात, त्यांना परिक्रमावासी याच्या वतीनं त्यांचंही अभिनंदन. आजचा हा प्रवास करताना खूप छान वाटलं. असंच आता या बाजूला आपण बघू शकता पाठीमागे मोठं गाव आहे सज्जाद म्हणून, आणि पुढे आता थोड्या अंतरावर बुलबुला कुंड म्हणून आहे. आम्ही आता त्या ठिकाणी प्रस्थान करणार आहोत. सर्वांना परिक्रमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नर्मदे हर, नर्मदे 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 हर, नर्मदे.
नर्मदे हर.
जरा थोडा नाश्ता हातात घ्या, मी जाऊ दे इथं खायला,
नर्मदे हर.
बसून खावं लागेल तो.